एक ट्रिक शिकलेलो आहोत. मित्रांनो, ही ट्रिक दुसरी आहे, ट्रिक नंबर 2, जे की आपल्याला 9चा टेबल, 9चा पाढा पाठांतर ठेवण्यामध्ये, लक्षात ठेवण्यामध्ये मदत करणार आहे. मित्रांनो, 9चा टेबल आहे म्हणून आपण काय करू? 9 लिहू. मित्रांनो, इकडे काही नाही, याचा अर्थ काय? 0. तर मित्रांनो, 9चा टेबल लक्षात कसं ठेवावं, पाठांतर कसं ठेवावं? तर मित्रांनो, लक्षात घ्या, आपण या साईडवरून काय करू? एक एकने वाढत जाऊ, एक एकने वाढत जाऊ. तर मित्रांनो, लक्षात घ्या, 0 नंतर 1, 2, 3, 4, 5, 5 नंतर 6, 7, 8 अँड मित्रांनो 9. अब इकडे लक्षात घ्या, यात इकडे आपण काय करणार आहोत? एक एकने कमी करणार आहोत. इकडे आपण काय करणार आहोत? एक एकने कमी करणार आहोत. 9 minus 1 8, 8 minus 1 7, 7 minus 1 6, 6 minus 1 5, 5 minus 1 4, 4 minus 1 3, 3 minus 1 2, 2 minus 1 1 and 1 minus 1 0. झाला तुमचा 9चा टेबल. धन्यवाद.